देवांग कोष्टी समाजाच्या वतीने पिंपरी चिंचवड येथे राज्यव्यापी वधूवर सूचक मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये एकूण दोनशे शहात्तर वधूंनी तर पाचशे तेरा वरांनी सहभाग नोंदवला होता. हे या मेळाव्याचे एक्केचाळीसावे वर्ष होते.
महाराष्ट्र राज्यव्यापी या वधूवर सूचक मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित सर्व वधूवर, त्याचबरोबर त्यांचे पालक आणि देवांग कोष्टी समाजाचे सर्व माझे बंधू भगिनी आणि देवांग कोष्टी समाजाचे सर्व कार्यकारिणी, त्याच्यामध्ये संस्थापक अध्यक्ष म्हणजे आमचे तावरेदादा आणि त्यांची पूर्ण टीम, या सर्वांचं मी मनापासून स्वागत आणि अभिनंदन करतो. हे एक्केचाळीसावे वर्ष तुमचं आहे आणि यशस्वीरित्या तुम्ही दरवर्षी हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडता. मागच्या वर्षी मी कार्यक्रमाला होतो, मागच्या वर्षी पण तुम्ही आरोग्य शिबिर ठेवलं होतं, त्याबरोबर यावर्षी आरोग्य शिबिर आणि वधूवर सूचक मेळावा असं दुहेरी संगम दरवर्षी तुम्ही करत असता. खरं पाहिलं तर लग्न म्हटलं की रेशीम गाठी ह्या स्वर्गात बांधल्या जातात आणि ते स्वर्गात बांधण्यास बांधल्या जाणाऱ्याचं काम आणि ते श्रेय हे त्यांचंच असतं. फक्त निमित्त म्हणून तुम्ही जे काम करता इथं ते एकदम अनोखे आणि वाखाणण्याजोगे आहे. आणि या रेशीम गाठी बांधण्याचं जे तुम्ही पुण्याचं काम करताय हे काम तुम्ही यापुढेही असं अविरतपणे चालू ठेवून द्या अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि इथे जे काही वधू आणि वर हे आलेले आहेत त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना जोडीदार मिळू द्या. त्यांच्याकडनं प्रथमतः आपल्या समाजाची, आपल्या कुटुंबाची आणि आपल्या देशाची सेवा घडू द्या अशीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. दरवर्षी तुम्ही लोकनेते आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांना निमंत्रित करायचा गेल्या तीन वर्षापासून मी नियमितपणे येत आहोत आणि यापुढेही असं पुढील कार्यक्रमाला मी नियमितपणे येत राहील. आणि देवांग कोष्टी समाजाच्या कुठल्याही कार्यक्रमाला, कुठल्याही अडचणीला जगताप कुटुंबीय असेल किंवा लक्ष्मणभाऊ जगताप मित्रपरिवार असेल, हे सदैव तुमच्या पाठीशी राहील.
जॉब करत आहे. I was previously working in Bangalore and recently I got transferred to Pune.
याच्यामध्ये हे एक्केचाळीसावं वर्ष आहे वधूवर मेळावा या ठिकाणी सांगवीमध्ये मोठ्या प्रमाणात आपण आयोजित करत असतो.
माझ्या घरामध्ये माझे आई बाबा आणि लहान एक भाऊ आहे आणि एक लहान बहीण आहे.
त्याचप्रमाणे लक्ष्मणराव जगताप आमदार यांचं सहकार्यानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महामेळावा भरवण्यात आम्ही यशस्वी होतो.
माझी बहीण सिमेन्स या कंपनीमध्ये मुंबई येथे जॉब करते आणि माझा भाऊ हा I I T Delhi येथे इंजिनिअरिंग करत आहे आणि माझं फॅमिली पॅकेज आहे टेन लॅक्स आणि अपेक्षामध्ये वेल एज्युकेटेड असावा, समजून घेणारा असावा, सपोर्टिव्ह असावा.
गेले जवळजवळ दहा वर्षापासून या सांगवी आणि Pimple Gurav परिसरामध्ये हा महामेळावा आयोजित करण्यात येत असतो. याच्यामध्ये आता त्याच्याबरोबर महाराष्ट्रातले वेगवेगळ्या प्र सामाजिक प्रकार उपक्रम राबवून त्यांना जे संस्था असतील, वेगवेगळे सामाजिक सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा वेगवेगळे समाजाचे जे मुख्य कार्यकर्ते असतात त्यांना सन्मानित करण्याचा प्रयत्न या ठिकाणी या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही करत असतो.
I would prefer to be In my own field, but there is no restriction. आणि thank you. तुम्ही किती वर्ष झाली सर्व्हिस मी सध्या चार वर्ष झालं सर्व्हिस करत आहे.
त्यांना समाजभूषण पुरस्कार, आदर्श माता पुरस्कार, Adarsh संस्था पुरस्कार, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार आपण या ठिकाणी आयोजित करतो.
अं, मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं. On campus I got job in T C S. So I was working in T C S previously, and in last two years I was work, I'm working in Accenture.
तर त्याच्यामध्ये आणखी आम्ही त्याची जोड म्हणून आरोग्य शिबिराचंही आयोजन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे चष्मे वाटप, मोफत चष्मे वाटप असेल, दंतचिकित्सा असेल किंवा रक्तदान शिबिर, आता यावर्षी प्रथमच रक्तदान शिबिर पण आयोजित केलेलं आहे.
ॲक्सेंचरमध्ये दोन वर्ष झाले. अं, मी पूर्वी बँगलोरमध्ये ॲक्सेंचरमध्ये जॉब करत होतो आणि ॲक्सेंचरमध्येच आता मी ट्रान्सफर घेतली पुण्यामध्ये.
त्याला या महाराष्ट्रातून आलेल्या तमाम समाज बांधवांचं खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभते आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मोफत जे रुग्ण असतील महाराष्ट्रातून आलेले त्यांना मोफत एक महिन्याचं औषध या ठिकाणी आपण औषधोपचार देणार आहोत, मोफत देणार आहोत.
So I am going to स्थायिक होणार आहे का कुठे? सध्या तरी स्थायिक व्हायचा विचार आहे, पण अं, असं काही रेस्ट्रिक्शन नाही आहे की एखाद्या प्लेसचं वगैरे. So that is
तर याप्रमाणे याप्रमाणे फार मोठ्या प्रमाणात इथं प्रतिसाद मिळतोय.
हॅलो, माझं नाव निधी ठिगळे. बेसिकली मी एक आर्किटेक्ट आहे.
त्याच्यामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के विवाह जुळतात, परंतु ते आमचे लगेचच हे नाही करत, आम्ही ती पुस्तिका छापत असतो.
माझं ग्रॅज्युएशन आर्किटेक्चरमध्ये झालं आहे. त्यानंतर मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आहे कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंटमध्ये. मी मूळची नगरची आहे, अहमदनगर, पण मी ग्रॅज्युएशनपासून पुण्यात आले आणि मग त्यानंतर माझी फॅमिली पण आता पुण्यातच राहते.
आता या ठिकाणी जवळजवळ साडेपाचशे मुलं आणि साडेतीनशे मुली या ठिकाणी यांनी नोंदणी केलेली आहे या ठिकाणी आपल्या इथे. आणि त्याच्यामधनं गेले एक पुस्तक तयार करतो आपण, त्या पुस्तकाच्या माध्यमातून ही विवाह जुळणी होत असते आणि एकमेकाला संपर्क करून ते लगेच जुळत नसते, पण काही दिवसानंतर चार पाच महिन्यानंतर ते आम्हाला सांगतात आपल्या तुमच्या मेळाव्यामुळं किंवा पुस्तकामुळे हे विवाह जुळला, असं बरेच जवळजवळ ऐंशी टक्के हे प्रमाण आहे, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विवाह जुळतात.
अ, मी दोन वर्ष मुंबईमध्ये जॉब करत होते आणि दोन तीन महिन्याआधीच मी पुण्यात ट्रान्सफर घेतला आहे. सो मी आता कॉलियर्स इंटरनॅशनलमध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणून काम करते. अ, माझं माझी बर्थ डेट आहे eight October nineteen ninety five. त्याच्यानंतर टाईम आहे अ, सकाळचे अकरा वाजून वीस मिनिटं. बाकी माझा number is two ninety four. माझ्या फॅमिलीमध्ये मला एक लहान बहीण आहे, आई बाबा आणि आजोबा असतात.
समाजाचा आता हा प्रतिसाद तुम्ही पाहताय, खूप मोठ्या प्रमाणात समाज बांधव महाराष्ट्रातनं किंबहुना भारतातून या ठिकाणी पुणे हे मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे आणि I T hub असल्यामुळे या ठिकाणी हे पुण्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्याचा प्रतिसाद मिळतो.
त्यानंतर अ, माझी बहीण पण आर्किटेक्चर करते आता. Coming to the expectations, expectations basic आहेत. वेल एज्युकेटेड, वेल सेटल्ड असावा. ग्रॅज्युएशन त्याचं कुठल्याही फील्डमध्ये असेल तरी चालेल. माझ्या बाबाचा स्वतःचा बिझनेस आहे, त्याच्यामुळे माझा नोकरी किंवा बिझनेस हा क्रायटेरिया बिलकुल नाही आहे.
महाराष्ट्रात एवढा प्रतिसाद कुठेच मिळत नाही, हे आम्हाला खरं म्हणजे अभिमान वाटतो. एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समाज बांधव एकत्र येतात.
लोकेशन बाबतीत I am comfortable. माझा जॉब पण अ, मी कुठे स्विच.
परिचय देताना आपण या ठिकाणी येऊन, सर्वांना विनंती आहे, माझ्याकडे आपण लक्ष द्या. परिचय देताना आपण या ठिकाणी येऊन बरोबर कॅमेऱ्याच्या समोर उभा राहा, व्यवस्थित चालत या. इथे पायरी एक आहे, त्यामुळे येताना खाली बघून या. म्हणजे पटेलामध्ये समोर आलेल्या वधूवरांचं जोरात स्वागत करूया. खरं तर देवांग कोष्टी समाज गेल्या एक्केचाळीस वर्षापासून सातत्याने अशा प्रकारचा परिचय मेळावा आपण
अ, मी आटपाडीची आहे. माझी एम एस सी झाली आहे प्लांट पॅथॉलॉजी मायकॉलॉजीमध्ये आणि मी आता सेल्सफोर्स ॲडमिन आणि डेव्हलपर करते आहे.
थोडंसं माईक असं जवळ धरा, म्हणजे सगळ्यांपर्यंत आवाज आहे.
माझं शिक्षण एम एस सी झालं आहे प्लांट पॅथॉलॉजी आणि मायकॉलॉजीमध्ये आणि मी आता सेल्सफोर्स करते ॲडमिन आणि डेव्हलपर. माझी उंची एकशे बावन्न सेंटीमीटर आहे आणि अ, मी सध्या शिकते आहे. माझ्या अपेक्षा इतक्याच आहेत की अ, सुशिक्षित हवाय मुलगा आणि सुसंस्कृत, समजूतदार.
आपल्या
नमस्कार, माझं नाव डॉक्टर मोनिका विलास देवांग आहे. माझा पुस्तकातला क्रमांक दोन हा आहे. माझं नाव जसं मी सांगितलं, डॉक्टर मोनिका विलास देवांग. मी अ, नाशिकची रहिवासी असून अ, माझं जन्मगाव देखील नाशिकच आहे. माझी जन्मतारीख चोवीस अकरा एकोणीसशे सत्त्याण्णव आहे आणि सांगितल्याप्रमाणे माझं जन्मगाव नाशिक आहे आणि माझा जन्मवेळ चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवला पहाटे चार वाजून पंचावन्न मिनिटे ही आहे. माझं शिक्षण बी ए एम एस झालेलं असून मी अ, हे शिक्षण पुण्याच्या टिळक आयुर्वेद महाविद्यालयातून घेतलेलं असून पदवी ही नाशिकच्या अ, सप्तशृंगी आयुर्वेद महाविद्यालयातून घेत असून माझा पदव्युत्तर पदवीचा विषय आहे स्त्रीरोग व प्रसूतीतंत्र, ज्याला मॉडर्नमध्ये ऑब्स्टेट्रिक्स अँड गायनॅक असं म्हणतात. अ, सध्या मी शिकत आहे आणि माझं पदव्युत्तर पदवीचं शिक्षण हे प्रथम वर्षाचं आहे. अ, माझ्या एक्सपेक्टेशनमध्ये मी प्राधान्य डॉक्टरलाच देते, परंतु अ, कोणत्याही फील्डमधला उच्च शिक्षित व्यक्ती, एक उच्च शिक्षित मुलगा. धन्यवाद.
एकोणीसशे नव्याण्णव, जन्मवेळ अ, पहाटे अ, चार वाज कुंडल. अ, अ, माझा पत्ता मुक्काम पोस्ट कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली. अ, माझी उंची एकशे चोपन्न सेंटीमीटर. अ, अपेक्षा अ, नोकरी अनुरूप. Thank you.
बोला आपण.
अक्षता पंकज दिवटे, दोनशे सत्तर आहे. अ, माझी जन्मतारीख नऊ मे एकोणीसशे सत्त्याण्णव. अ, संपूर्ण पत्ता अ, गुलमोहर कॉलनी, सदर बाजार, सातारा. अ, माझी उंची पाच फूट पाच पाच इंच आहे अ, आणि माझं शिक्षण बी ई इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये झालं आहे from Government College of Engineering, Karad. अ, सध्या मी as a I T engineer principal global सर्व्हिसेसमध्ये काम करते आणि माझ्या अपेक्षा आहेत की तो समजूतदार असावा आणि करिअर ओरिएंटेड असावा आणि अ, उच्च शिक्षित असावा. Thank you.
ढोलताशांच्या गजरामध्ये, मंजूळ वाद्यांच्या आवाजामध्ये आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाच्या बरसातीमध्ये मी अभिजित खटावकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. माझ्या पुस्तकातील क्रमांक आहे तेरा. माझं नाव, संपूर्ण नाव अभिजित शरद खटावकर. संपूर्ण पत्ता Pune, Manjari. Mobile number nine seven three zero five two three one one four. जन्मतारीख आहे सहा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव.
जन्म ठिकाण आहे अकलूज आणि वेळ आहे सायंकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांनी. उंची पाच फूट दहा inch, quality and tourism management. मी सध्या नोकरी करतो S B I general insurance.
समोर अजूनही काही मंडळी उभे आहेत, मागे दिसत नाही अशी ओरड आहे. त्याच त्या सूचना द्यायला लावू नये अशी विनंती आहे. स्क्रीन समोर कोणी बसू नये, मागच्या मंडळींना दिसत नाही. आपण आपला परिचय करा.
सर्वांना हॅलो, हॅलो, नमस्कार. माझा पुस्तिकाली नंबर आहे एकशे एकावन्न. माझं पूर्ण नाव आहे उचित राहुल koshti. पत्ता, मी आता करंटली बरोडामध्ये राहतो. माझी जन्मतारीख माझी जन्मतारीख आहे दहा एप्रिल नाईन्टीन नाईन्टी सेवन.
आपण असा माईक असा समोर धरा म्हणजे चांगला.
माझी उंच आहे पाच फूट दहा इंची. माझं एज्युकेशन झालं आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि M B A in operations management. मी आता करंटली अहमदाबादमध्ये जॉब करतो एक सॉफ्टवेअर कंपनीमध्ये. माझं मंथली इन्कम आहे थर्टी थाउजंड आणि मुलीकडून माझी ही अपेक्षा आहे की ती अंडरस्टँडिंग व्हावी आणि सर्व सिच्युएशन ती समजून घ्यावी. Thank you.
Good afternoon, everyone. I am Surya Pratap, and I would first like to congratulate the organizers for hosting such a great event for all of us. Uh, so it's a, it's a pleasure to be here. Uh, to start with my introduction, uh, I've done my B Tech in Engineering Physics from I I T Bombay. I've been a researcher in underwater robotics and published multiple papers in navigational physics. Uh, during my I I T, I, have, I was also the General Secretary of I I T Bombay. Later, I have appeared for the civil services. I finished my M B A from I I M Udaipur, and right now I'm a team lead in product planning and strategy in V-Guard. At the same time, I have done and I'm doing a lot of consulting work for Government of Haryana and the Union Government. I'm an author of a book which will be published soon in the third week of January. Uh, let me also tell you about my family. My father is a deputy commissioner of police from Pune. My, uh, mother is a housemaker, and my sister is a lawyer in Pune. My partner expectations are that she should be well-educated, well-cultured, and look forward to having a working together so that families are able to be compatible in the future. Uh, my registered and, uh, my annual income is twenty-five lakh rupees, and I'll be working out of Gurgaon coming May twenty twenty-four. That's about me. Thank you for listening. So that the girl should be well-educated in the field of engineering, uh, that would be preferable, and uh, additionally well-cultured, who understands and gives centrality to the Hindu value system each of us have in our households.
Engineering क्षेत्रात
क्रमांक आहे तीनशे तीन. माझे संपूर्ण नाव विक्रांत विश्वंभर मेटे.
माझा अ, पत्ता आहे मुंबई येथे मी राहतो. मोबाईल नंबर आहे एक्याण्णव बहात्तर अडुसष्ट एकोणपन्नास नव्वद. जन्मतारीख आहे तेवीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव. वेळ आहे चार वाजून पन अ, सायंकाळी चार वाजून पंचावन्न मिनिटांनी. उंची आहे पाच फूट सात इंच. शिक्षण आहे डिप्लोमा ऑफ ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग. नोकरी आहे at A R C engineering, Pimpri Chinchwad M I D C येथे. मासिक उत्पन्न आहे पंचवीस ते तीस हजार अ, महिना. अपेक्षा आहे अ, सुशिक्षित असावी, अनुरूप असावी.
सुशिक्षित अनुरूपी.
माईक वरती धरा तुम्ही, माईक वरती धरा.
ऑडिओ. नमस्कार, माझं नाव करण सुनील देवांग. मी मूळ नाशिकचा, घर नाशिकला, पण अ, मी नोकरी मुंबईला करतो. माझं शिक्षण मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि मग त्यानंतर मी एम बी ए केलं आहे in marketing major and H R minor. सध्या माझी नोकरी एफ एम सी जी सेक्टरमध्ये आहे. मी एक अ, त्यांचा ई कॉमर्स बिझनेस हेड आहे अ, आणि उंची पाच अकरा आणि अ, अपेक्षा जर का बघितलं गेलं तर मग अ, फार काही नाही, फक्त वर्किंग प्रोफेशनल हवी आहे. एज्युकेशन फील्ड कुठली असली तरी चालेल, प- पण एवढंच आहे की मुंबईमध्ये वर्किंग हवी आहे. Thank you.
अभिनंदन. खरं तर आजच आपला विवाह ठरो आणि संस्थेला आपण कळवावं अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. भरभरून शुभेच्छा संस्थेच्या वतीनं देतो आणि आपल्याला समोर बसण्याची विनंती करतो.
माझी जन्मतारीख आहे, मेडिसिन करते आहे, दुसऱ्या वर्षाला आहे, आणखी एक वर्ष माझं बाकी आहे. अं, मासिक उत्पन्न फोर्टी थाउजंड आहे आणि अपेक्षा आहे अनुरूप असावं.
अनुरूप म्हणजे डॉक्टर पाहिजे का इंजिनियर चालेल, मी ऍडजस्ट करेल असं काही आहे?
नाही, चालेल, चालेल, चालेल.
तुमचा जॉब ट्रान्सफरेबल आहे?
चालेल,
धन्यवाद. Fine. Hello.
Fine.
Actually, uh, my name is Mungal Divya Nilesh Bhai. I'm from Surat and I'm currently doing job in Ahmedabad as a software developer. And my uh, my birth date is eighteen nine uh, eighteen twelve nineteen ninety-six and time is uh, nine point twenty-two p m. And second thing is my expectation from a boy. So he is well educated, like engineer and postgraduate. So uh, obviously, uh, I'm finding in software also uh, priority. So uh, thank you so much.
का बरं असं सॉफ्टवेअर प्रायोरिटीज का?
Uh, actually, uh, मला असं वाटतं का जसं सॉफ्टवेअर डेव्हलपर असेल ना, तर माझं आणि त्यांचं कम्पे कम्पॅबिलिटी जास्त असणार असं.
माझं नाव सलेश संजय माटोळे आहे. Currently मी पुण्यात एक्साईड इंडस्ट्रीज लिमिटेडमध्ये मॅनेजर म्हणून या पदाला आहे. सध्या माझं वार्षिक उत्पन्न वीस लाख रुपये आहे आणि माझं शिक्षण हे इंडियन इन्स्टिट्यूटमध्ये झालेलं.
मी देते तुम्हाला. देते देते.
अ, माझा मी आता सोलापूरमध्ये राहते. जॉईंट फॅमिली आहे आमची आणि माझी जन्मतारीख आहे पाच जुलै दोन हजार एक. उंची पाच फूट चार इंच आणि माझं शिक्षण बी एच एम एस पूर्ण झालेलं आहे. आता मी इंटर्नशिप करत आहे, यावर्षीच पूर्ण झालेलं आहे. आणि अ, अपेक्षा डॉक्टर. आता म्हणजे मला कुकिंगमध्ये आणि सिंगिंगमध्ये इंटरेस्ट आहे.
कशामध्ये? परत एकदा सांगा.
कुकिंग आणि सिंगिंग.
कुकिंग आणि सिंगिंग. सिंगिंगच्या काही परीक्षा झाल्या? नाही झालेल्या. हौशी गायक आहे. ओके.
नमस्कार. पुस्तकातील क्रमांक आहे एकशे ब्याऐंशी. मी एम कॉम मध्ये माझं स्वतःचं प्रोफेशन आहे आणि माझी अपेक्षा आहे की मुलगा नोकरीला असावा आणि मला माझी प्रॅक्टिस पुढे कंटिन्यू करू देणारा असावा.
मेघा विजय निपासले. मी सध्या मी पुण्यामध्ये फायनान्स कंपनीमध्ये दोन वर्ष झालं जॉब करत आहे. माझी उंची आहे पाच फूट तीन इंच. माझी जन्मतारीख आहे सात दहा एकोणीसशे नव्याण्णव आणि माझी अपेक्षा आहे तो वेल सेटल असावा. शिक्षण कोणत्याही
अ, माझं नाव प्राजक्ता श्रावण बारापत्रे. मी पिसोळी, पुणे येथे असते. मी प्रॉपर
माईक तोंडाजवळ द्या मॅडम, म्हणजे आवाज येतो. हां,
मी प्रॉपर नागपूरची आहे. आता सेवन इयर्स झाले मी पुण्यात मी सेटल झाली आहे. माझी date of birth seventh of March nineteen ninety आहे. अ, माझी उंची पाच फूट तीन इंच आहे. माझं एज्युकेशन कम्प्युटर इंजिनिअरिंग झालं आहे. त्याचबरोबर मी M B A major I T आणि मायनर एच आरमध्ये झालेलं आहे. अ, मी याआधी जॉब करायची I T कंपनीमध्ये. आता स्वतःचा बिझनेस आहे, डिजिटल मार्केटिंग कंपनी. आणि अपेक्षा म्हणजे वेल एज्युकेटेड पाहिजे आहे, मीन्स बॅचलर डिग्री तरी हवी आहे. Thank you.
लग्नामध्ये आहात तुम्ही, म्हणजे आता तुम्ही जे बघताय,
प्रायोरिटी म्हणजे मला well educated bachelor means graduation तरी हवं आहे. असं जरुरी नाही की बिझनेस, मला जॉब पण चालेल.
पण म्हणजे मुलगाच प्रायोरिटी, म्हणजे जो होणारा मुलगा आहे, म्हणजे जो तुमचा वर असेल तर तीच तुमची प्रायोरिटी पहिली असेल. ओके, बाकीचे
तुम्ही काय बोललात ते कळालं नाही मला. परत एकदा बोला मोठ्याने.
तुमची प्रायोरिटी काय असेल लग्न ठरवताना? का फक्त मुलगा चांगला पाहिजे का घरदार पण बघणार?
म्हणजे धन्यवाद.
ठीक आहे, चला.
नमस्कार, good good afternoon all of you. माझा पुस्तकातील क्रमांक आहे वन हंड्रेड सेवन्टी सिक्स. नाव
माईक माईकवरती धरा मॅडम.
चैताली दिलीप कुंभारे. संपूर्ण पत्ता Shukla plot, plot number thirty nine, Khamgaon, जिल्हा बुलढाणा. फोन नंबर पुस्तकामध्ये आहे. जन्मतारीख सहा अकरा एकोणीसशे एक्क्याण्णव. ठिकाण गोंदिया. टाईम दहा पंचेचाळीस रात्री. उंची हाईट पाच फूट एक inch. Education bachelor of business administration B B A. नोकरी मी सर्चिंगला आहे सध्या. अपेक्षा एज्युकेटेड असावा, नोकरीवाला असावा. Thank you.
कुठलं graduation?
Bachelor of business administration B B A.
हा, आणि अपेक्षेमध्ये काय असावं?
नोकरीवाला असावा.
नोकरी करणार असावं, खाजगी क्षेत्र.
मधला नको आहे, बिझनेस असेल तर नको आहे.
विचार करेल जास्त करून जॉबवाला. Thank you.
Exactly हे सांगायला पाहिजे.
राहणार Mhaswad, Satara district. Date of birth twenty eight August nineteen ninety four. Height five point three. Education B instrumentation. Job me bank of इंडियामध्ये कॅशियर म्हणून आहे, पुणे. आणि एक्सपेक्टेशन अनुरूप असावं.
उत्पन्न दहा लाख एवढे आहे. छंद माझे, मी स्टेट लेवल फेन्सिंग प्लेअर आहे आणि
आहे. अ, माझी जन्मतारीख वीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. अ, उंची माझी पाच फूट तीन इंच आहे. अ, जन्म ठिकाण बारामती आहे आणि सध्याचा पत्ता अ, म- महर्षी.
पार्लर वगैरे असेल तसं चालेल का? डिप्लोमाच पाहिजे. पार्लरमध्ये पण डिप्लोमा असतो. तुम्ही म्हटलं डिप्लोमा पाहिजे, मग असं चालेल.
कमीत कमी शिक्षण.
पण ॲडजस्ट करायची तयारी आहे.
Okay, या आपण.
Thank you.
एक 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 मिनिट, म्हणजे नाही, खुशबू थर्टी फोर नंबर आहे. त्यांच्या पुस्तकात लिहिताना असं लिहिलं गेलंय की बा.